रामकृष्ण हरी मंडळी, बघा आज बऱ्यापैकी पाऊस उघडला या. आज पाऊस म्हणजे नाहीच, आज ऊन पडलंय, चांगलं मस्त ऊन पडलंय. काल पण ऊन होतं, आज पण ऊन आहे आणि येऊ पण नाही. आता लयच ताप दिलाय पावसाने, इतका वैताग असतो बाई शेतकऱ्याला, नको नकोच केलं या. आणि आजचा व्हिडिओ नक्की पूर्ण बघायचा. आपली गाय विलेली आणि विल्यानंतर तिची काय काळजी नाही घेतली, त्याच्यामुळे तिचं वासरू कसं काय कुपोषित झालंय त्याच्याविषयी आज पूर्ण माहिती असणार आहे. नक्की पूर्ण व्हिडिओ पाहायचा आणि आवडल्यावर नक्की लाईक करायचं. चला दावते तुम्हाला आपल्या गाय अगोदर दावते कसं काय पाणी बिणी पिऊन बसलेत, आराम चाललाय त्यांचा. आणि मोरचा व्हिडिओला नंतर सुरुवात करू. पाणी बिनी दावून झाल्यात, मस्त असा चाललाय त्यांचा आराम. ह्यांना बाहेर बांधलंय आणि ह्या आतमध्येच आहेत. वेलेल्या गायांना उन्हामध्ये बांधायचं नाही. उन्हामध्ये उ बांधलं तर गुचिड ताप होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं गाय विल्याच्या नंतर कधी उन्हामध्ये बांधायची नाही. आपल्याला मस्त वाटतं उन्हात बांधल्यावर पाणी पेन जरा, पण नाही, अजिबात बांधायचं नाही. बघा ही गाय आपली परवा येलेली या, परवा रात्री येली अकराला, पहाटे पहाटेपर्यंत जारबीर पडून व्यवस्थित झालं समजा. ही तिचं वासरू, ही गाय आपण विकत खरेदी, ही दोन्ही आपण विकत आणलेल्या गाय आहेत, आपल्या घरच्या नाहीत, विकत आणल्यात. आपण व्हिडिओ बनवलाय त्यांच्यावरती, विकत आणल्यात म्हणून सांगितलेलं या. तर दोन दिवस झालं ही वासरू उठत नाही, ह्याची हालचाल नाही, ही पाय धरत नाही. म्हणजे त्याच्यातली आता समज ही बैल झालाय, थोडक्यात मी सांगते त्याच्यातली माहिती, हो बैल झालाय, थोडक्यात कालवड असतं. आपली गायला जी बैल झाला या, समज आपण घरच्या असल्यानंतर आम्ही चांगले क्वालिटीचे इंजेक्शन भरतो गायांना, मग कालवड होतच बऱ्यापैकी. पण ती कालवड जर असं कुपोषित झाल्यावर इतक्या महागाची इंजेक्शन भरून किती अवघड वाटतं. पण आपल्या घरी आजपर्यंत असं झालेलं नाही, का तर आपण त्यांची भरपूर चांगल्यापैकीच काळजी घेतोत म्हणजे घेतो तर. आणि त्यांची तब्येतच तुम्हाला सांगत असं ना, आपल्या समध्या गायांच्या तुम्ही व्हिडिओमध्ये जाऊन पहा तब्येती कसं काय आहेत कशा आहेत, त्याच्यावरती तुम्हाला समजून जाईना आपण काळजी घेतो का नाहीत घेत. तर ती कुपोषित होण्यामागचे कारण सांगते तुम्हाला, काय नेमकं काय नाही. आपल्या शेतकऱ्याने ज्या आपल्या गोठ्यातले आपले जनावरं असतील त्यांच्या काळजी कशी घ्यायची, पण आणि घेतली पण पाहिजे, का तर आपल्या शेतकऱ्याचं जीवन समजा त्यांच्यावरती अवलंबून आहे या. आणि ते आहेत तर आपण आहे, बरोबर आहे का नाही? त्याच्यामुळं त्यांची काळजी आपण शंभर टक्के घेतलीच पाहिजे. हा बघा आपल्या ह्या गाय इथं विकत आणलेले तर आपल्या स्वतःच्या नाहीत, आणि आपल्या स्वतःच्या गायांना असं होत बी नाही. तर तिच्या गाभणपणामध्ये तिला जी फॉस्फरस, कॅल्शियम लागतं ती तिला मिळालेलं नाही. आणि उत्कृष्ट दर्जाच्या जी मिनरल मिक्सचर आहे का ती पण तिला मिळालेली नाही. जी जी म्हणजे मिनरल मिक्सचर तुम्ही गाभणपणात तिला पन्नास ते शंभर ग्रॅम, मी म्हणते शंभर नका व्हायना, शंभर नाही होऊन द्या, पण पन्नास ग्रॅम शंभर टक्के तीन महिने आटवल्यानंतर तिला तुम्ही मिनरल मिक्सचर द्या, म्हणजे द्या तिला. आणखीन गाभण जी गर्भिणी म्हणून खुराक असतं, म्हणजे बऱ्याच प्रकारच्या बऱ्याच क्वालिटीचा, त्याच्यामध्ये कंपनी बदल बदल आहे, पण जी गर्भिणी खुराक आहे का ती पण तिला तुम्ही द्या आणि बऱ्यापैकी द्या, कमी काय देऊ नका. का तर तिला विल्यानंतर न तिला दूध द्यायला त्याला भरपूर ताकद पाहिजे, बरोबर आहे का नाही? आणि जो गाभणपणातला तिचा जंताचा डोस आहे का तो पण शंभर टक्के जंताचा डोस द्यायचा गाभणपणातला, त्याची पण जास्त गरज आहे. आणि जर आपण जंताचा डोस नाहीच दिला तर तिच्या पोटामध्ये आपण भरपूर खायला पियाला घातलं तर नाही जनतांनी नाहीच त्या म्हणजे वासराला ही होण्यास, वासराचे हाड मजबूत होण्यासाठी नाहीच त्या जनतांनी ताकद दिल्यानंतर आपण भरपूर चारा घातलाय मग, पण त्या चाऱ्याला जनतांनी नाही साथ दिल्यानंतर काय उपयोग आहे का? त्याचे हाड कसे मजबूत होणार, बरोबर आहे का नाही? मग ती कुपोषित होणार शंभर टक्के जंताचा डोस नाही दिल्यानंतर. मेन महत्त्वाचा जंताचा डोस, मिनरल मिक्सचर आणि जी गर्भिणी म्हणून खुराक आहे ती तुम्ही शंभर टक्के दिलंच पाहिजे. आणि चारा पण तिला भरपूर द्या, गाभणपणामध्ये गाईला चारा भरपूर द्या, नाहीतर गाभण आहे आणि मग फुगणत आणि वसरणत असं काय करू नका, पण लय पण नाही, पण तिच्या जे पोटाला आहाराला तिच्या तिच्या आहाराला जेवढी गरज आहे ना तेवढा तुम्ही शंभर टक्के द्या, लागतोय ना तिला तेवढा. आणि तिची स्वतः होईन एवढी तुम्ही बऱ्यापैकी काळजी घ्या. आपण समज नवीन खरेदी घेतली, लोकाची गाय आपण घेतली या, समज आमच्याच गोठ्यावरती गाई असती, जर गाभण गायनं आपल्याला नंतर वेळाला झाल्यानंतर विकायची ती, तर विकायची असल्यावर आपण दुसऱ्याला विकली आणि तिला टायमाच टायमाला चारा खाद्य नाही दिलं तर मोहर त्या पण शेतकऱ्याचं किती म्हणजे नुकसान आहे सांगा बरं तुम्ही. त्या आहे का नाही सांगा? दूध नाही व्यवस्थित दिलं किंवा असे वासरं जलमल्यानंतर कुपोषित किंवा जार पडत नाही, एक जार एक जाराचं एक महत्त्व या, तिला गाभणपणामध्ये नाहीच ना भेटलं खाणं चारा पिणं किंवा ताकद नसल्यानंतर ती जार एक पडत नाही तिचा, मग त्या मोरच्या शेतकऱ्यांचं किती अवघड आहे सांगा बरं. आता आम्हीच नवीन गाय घेतली या, आता तिचंच वासरू असं झाले म्हणल्यावर सांगा ना आमचं पण पण जाऊ द्या चला, समदे पाची बोटं सारखे नाहीत, आम्ही एवढा विचार करत नाहीत. चला हारजीत असते शेतकऱ्याची, समद्याचं समदे दिवस नसते तर दिवस जाते दिवस येते तर, बरोबर आहे का नाही?
गाभणपणामध्ये गायला ऊर्जा मिळण्यासाठी ना मोहरीचं तेल एक द्यायचं. कसं एक शेतकऱ्याचा अंदाज असतो आपल्या, काही टोपण म्हणा काय म्हणा, आपल्या दुकानात म्हणा कुठं पण ते मोहरीचं तेल मिळल्या जातं. एक लिटर आणायचं आणि थोडं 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 आपल्या खुराकमध्ये एक टाईम द्यायचं. मिनरल मिक्सचर बी एक टाईम आणि ते तेल पण एक टाईम कंपल्सरी द्यायचं. आणि पाणी जर तुमची गाय पित नसली थोडं थोडं मीठ पण द्यायचं. मिठाचं बी प्रमाण ठेवायचं, म्हणजे मिठाने पाणी पिल्या जातं, लय नाही पण थोडं नॉर्मल द्यायचं. समज शेतकऱ्यांनी नवीन गाय घेतली तर काहीतरी चांगल्यापैकी आपलं बरं व्हावा किंवा तिच्यापासून आपल्याला दहा रुपये फायदा व्हावा असं म्हणूनच घेतो ना कोणता पण शेतकरी. त्याच्यामुळं को विकणारा बी एक शेतकरी असतो आणि घेणारा पण एक शेतकरी असतो. त्याच्यामुळं घेणाऱ्यांनी बी ना तिची व्यवस्थित काळजी घ्या आणि विकणाऱ्यांनी बी तिच्या गाभणपणामध्ये जी तिला गरज आहे ना ती तुम्ही शंभर टक्के द्या. कसं ती आपल्या दारातली लक्ष्मी आहे, विकल्यानंतर आपण तिचे पैसे घेतो, ती काय ती पण लक्ष्मीच आहे. आणि जेव घेतो त्याला पण तिच्यापासून दहा रुपये फायदा घ्यायचा असतो, त्याच्यामुळं ती पण त्याची लक्ष्मीच आहे. बरोबर आहे का नाही सांगा मला कमेंटमध्ये, माझं बरोबर आहे का चुकतंय काय, तुमच्या ताईचं जमतंय का नाही ताईला? तुमच्या ताई बऱ्याच दिवसापासून धंदा करते बरं का, ह्यो व्यवसाय आमचा जवळजवळ बऱ्याच वर्षापासून आहे. आणि तुम्हाला काय आणखीन असंच माहिती आवडत असेल तर नक्की सांगा ताईला तुमच्या. ताई तुम्हाला बऱ्यापैकी जेवढं ताईला माहिती तेवढं तर तुम्हाला शंभर टक्के मी त्याच्यातली माहिती सांगन. आणि आपण मिनरल मिक्सचर बी देतो, आपण जो चारा पाहिजे तो पण भरपूर आहे आपल्याकडं गुरांना, आणि आपण बऱ्यापैकी चारा देतो म्हणजे देतो, असं नाही की पण आपल्या गायांच्या तब्येतीच सांगते तुम्हाला, त्याच्यामुळं काय मला अडचण नाही. आपल्या गाया धावते तुम्हाला गायांच्या तब्येतीवरनं सांगाच तुम्ही कसं काय आहेत कशा आहेत. बघा आता निवांत. आणि गायांचं रुटीन एक परतच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शंभर टक्के गायांचं रुटीन सांगा. तुम्हाला रुटीनचं आवडत असेल तर गायांचं कसं धाराचं रुटीन, खाण्याचं रुटीन कसं कसं काय ती तुम्हाला शंभर टक्के मी सांगन तुम्हाला. तुम्ही सांगा तुम्हाला आवडेल का मोहरचं ऐकायला? आवडत असलं तर शंभर टक्के सांगणार म्हणजे सांगणार ताई तुमची. जेवढं तुमच्या ताईला माहिती आहे तेवढं बऱ्यापैकी सांगितलं आहे. मला ही वासरू बघून इतकं बी वाईट वाटतं ना, म्हणजे कसं एक नाही आपले चार गाई विलेले आहेत, तुम्हाला धावते आपले चार गाई विले आहेत, चारही गायांना बैलच झालेत <laughs> चारही पण. आणि ती बैल काय फुकाट नाही तर रोजचं त्यांना थोडं थोडं म्हणलं तरी दूध पाजावंच लागतं आणि त्यांचा पोटगाव घेणं ही एक मोठं पाप आहे. हो का, आपल्याकडे इथं तीन आहेत कसे झोपलेत निवांत दुधू बिदू पिऊन आरामात. दिसलं का? ह्यो मोठा आपल्याला ह्यो वळू करायचा या. हो का, हे.
त्याच्यामुळं बऱ्यापैकी होता होईन तेवढी तुम्ही शंभर टक्के आपल्या दारातल्या लक्ष्मीची काळजी घ्या. माझ्याच्यानी जेवढी काळजी घेणं होतं किंवा आम्ही घेतो ही तुम्हाला तेवढ्या मला जेवढी माहिती तेवढी बऱ्यापैकी तुम्हाला दिलेली आहे. सांगा कसं काय वाटते तुमच्या ताईची माहिती कमेंटमध्ये. कसं ज्याला आवड आहे ना आणि किंवा ज्याला काही नोकरी किंवा काही नाही त्यांनी आपला शेतकऱ्याचा एक छोटा बिझनेस म्हणून तुम्ही गायांचा व्यवसाय करा किंवा शेळी पालन करा, कुक्कुटपालन करा. कोंबड्यामध्ये बी भरपूर परवडतं. कोंबड्यांविषयी परत परतचा ब्लॉग बनवीनच मी. आपल्या इथं बी आहेत कोंबड्या, पण करा तुम्ही काय होईना शेतीला आपल्या जोडधंदा म्हणून काहीतरी केलं पाहिजे.